कोळीचा 9 काढून टाका, 6च राय. मग कवर चाटेव नेत्याची, रातभर चाटेव. आता मी दादाला काही बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काही बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा आणि तो काय संबंध? तू काय वेगळ्या बेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या बेटात पैदा झाला का तू? दादाचं अस्सल रक्त आहे ना ते. ते मराठ्याला सोडून असं कस काय वागायला लागलं एकाएकीच? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषणात, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं आणि ते नीट जर नाही राहिलं, त्याला असा लाल करतो ना एखादीशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटेच ना, आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या, आता मी कोलीतो तो आहे कोट टोळ्या. हो. मला माहित आहे तुझी दादागिरी कुठं रे, शंभरला होती ती बी उठली तुझी दादागिरी. आता लय झालं तर 4-2 जहाज चलते समुद्रात, सगळं माहित आहे मला तुझी कुंडली, ती बी देवारा होईन लवकरच. तू मला खोल घरात घुसायला लावू नको, तुला कोणी वस्तात भेटला नसन, पण मी अस्सल शहाण्णव कोळी मराठ्यांची अशी आवला दे का तो बुडच बसील. निलेश साहेबांनी दादाने त्याला एकदा सांगाव, नसता मी परिणामाचा विचार करणार नाही. आणि दादाला निलेश साहेबाला चांगला माहिती आहे पोट्ट काय चीज आहे. बस झालं आता, बस झालं, गळून गेलो मी. कवर मोबाईल दाखवतो. कोणचं स्टिकर काढायला लागलं दाखव मला. नाव लिहून घेतलं का पोलिसाचं? नाव लिहून घेतलं का पोलिसाचं? काय होतं त्याच्या बिल्ल्यावर लिहिलेलं तुम्ही लिहून घेतलं का? आंदोलन संपल्यावर मी लावतो चौकशी त्याची, तुम्ही टेन्शन नका. आता बदला अधिकारी घातल्यात मी असे माज आलेले, तुला माहित नसेल आणखीन, मी माज आलेले लय अधिकारी घातले आतापर्यंत, मी घालतो त्याला त्रास दिल्याबद्दल, त्याचं नाव लिहून घ्या फक्त. बस झालं, धन्यवाद. आता मग आता लाईट बंद करे तर करू द्या, आपला जनरेटर लावा, आपले मराठीचा अवलाद आहे, देवेंद्र फडणवीसचा वेगळा विषय.
काही ठिकाणी भगवं उपरणं असेल, त्याला पाणी दिलं जात नाहीये दुकानामध्ये आंदोलकाला. एका आंदोलकानेच ही गोष्ट लोकमतला सांगितलेली आहे.
देवेंद्र फडणवीसने किती त्रास दिला, लाईट बंद केली, बघू उपरणा दिसल्यावर पाणी नाही दिलं, असे आदेश जरी दिले असले तरी आम्ही लढणार आहेत, आरक्षण घेणार आहेत. काय व्हायचं ते होऊ दे, पण आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडित नाही.